आज आपल्या शिर्डीमध्ये जी ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात गोट्यावधी रुपाची फसवणुकीची घटना उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता आहिल्यानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्याने ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा हो देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतात प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी आमचे शेवटी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले त्यांनी त्याच्यात गुंतवणूक केली कारण आज साळवेचे वडील हे संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये या प्रक्रियेत सामील होतो आता स्थानिक लोकांच्याकडून पैसे घेणं एक भाग झाला परंतु त्याबरोबर साई भक्तांकडून सुद्धा काही रकमा गोळा आहे का हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे तर म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी इथं रजिस्टर्ड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आणि हे महाराज हे माशा आहे ते आपल्या घरातून शिर्डेमध्ये कंपनी चालवायचं त्या मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रक्रिया बळी कापडत कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा बारनेर सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटेक तर त्यांच्या मालक त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयातसुद्धा आम्ही नाकारल्याची माहिती आता माझ्या राहिली आहे त्याचबरोबर नवनाथ अवतडे आणि त्यांच्या टोळीने सी स्पेड ट्रें, ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट मास्टर स्टिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या मला आश्चर्य वाटतं की एवढ्या हो सातत्यानं ज्या पॉन्जी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही आज याच्यामध्ये जे काही सात दोघं गुन्हे दाखल झाले अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय आश्चर्य असं आहे की साधे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावर झालेला दिसतो त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्यांनी लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसतं आता त्यांनी फक्त परतावा दिला बोगस खाते ओपन केलेत त्या खात्या ऑपरेशनल खरंच जेन्युन आहेत का हा चौकशीचा भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करायची सूचना देत असताना आतापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोकं पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला साधारण त्याची किंमत मला वाटतं साडेचार कोटी रुपये आहे म्हणजे शेवटी जे तक्रार देण्यासाठी ज्या करतात आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसे होताना दिसत नाही कारण मग कारण भीती असेल आपण नाव पुढे येईल गुंतवणूक पुढे केली किती पैसे आले पुढे काढलेत परंतु आता हा आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रस तपास गेलेला आहे तो देण्यात आलेला आहे आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतोय की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स त्याच्या नातेवाईकांचे रेकॉर्ड्स फ्रॉड रेकॉर्ड त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी त्यांना त्यांची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण अपन आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी आणि मी जी ठेवित गुंतवणूकदार आहे त्यांनाही विनंती आहे की आपणही मत त्यांचं नाव गोपटे ठेवण्यात ठेवण्यात येईल त्यांनी जर स्थानिक गुन्हे आणि शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्या जर दिली तर आणखीन तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे कारण बरोबर बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल तर मला वाटतं त्याला नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही इथे आपल्या विशेष करून त्यांनी अन्य त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर ते पोलीस विभागाला या संपूर्ण प्रक्रियेत आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं या कपा तपासाला आणखी चांगली गती देता आहे मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना तर ठीक आहे चुकीचा बरोबर हा नंतरचा मुद्दा आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या विभागाला त्या पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत महसूल विभागालासुद्धा या व्यवहाराच्या या पैशातून त्यांनी काही जमिनी व्यवहार जमिनी जमिनीचे काही खरेदी विक्री व्यवहार केले असतील तर ते सुद्धा काही हिबल असेट्स तयार केल्या असतील प्रॉपर्टीज केल्या असतील तर ते त्याला विकता येणार नाही तर तशा प्रकारची विक्री व्यवहार करू नये असे सूचना महसूल विभागाच्या मार्फत संबंधित यंत्रणा दिलेल्या आहेत नाही माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झाले आहेत संस्थानचे कर्मचारी बरोबर ना धरणे पुढे चार सात चार कर्मचारी निलंबित झाले आहेत सात लोकांना थोडं दाखल झाला आहे आता म्हणून त्या करून जे कर्मचारी निलंबित झाले सुद्धा आम्ही कॉल रेकॉर्ड्सवर माहिती घेतो ना त्यांनी सातत्याने कोणाशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांचे ते प्रलोभन दाखवलं आहे पण मी सुरुवातीला म्हटलं ते मुद्दा आहे की लोक या अशा फसव्या योजनेला का बळी पडतात आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल यांनी सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जे घटना घडलेल्या आहेत आणि लोक पाहतात त्या लोक वाचतात तरी अशा पॉन्जी स्कीम्स येतात आम्ही इतका परता देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचा आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात यंत्र पोलीस यंत्रणा तपास यंत्रणा जी कार्यवाही करायची आपण करू परंतु मला वाटतं बाकीच्याही जिल्ह्यात ज्या काही तीन चार कंपन्या बुडाल्यात अनेक असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले ती सुद्धा आमच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे नाही एकदा आरोपी अटक करण्यात आलेला आहे मुख्य आरोपी अटकेत आहेत भूपेंद्र साळवे काय नाव तसं साळवे बाकीच्या आरोपी फरार त्यांना आपण ताब्यात घेऊ ना पोलिस यंत्रणा सत्तारा या संदर्भात जे फरार झाले त्यांची सुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांना सुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना निश्चित आरोपी नाही आता ही बाब अतिशय गंभीर आहे की या एल बीच्या काही लोकांनी तशा प्रकारची खंडणी स्वरूपात पै रक्कम त्या साळवेकडून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करताहेत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निलंबित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत आता काही मला वाटतं काही बाब काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी शांतीच आपण अधिकाऱ्यांनी करताय योग्य दिशेने चौकशी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशीला अडथळे येतात बऱ्याच वेळा शेवटी आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे हा आपला अंतिम हेतू आहे तशी काही सूचना असेल आपली अशी वस्तुसुद्धा असेल तर आपण दुरुस्त करू मग शिर्डीच्या शिर्डी राहते राहत्या ठिकाणीच त्या ठिकाणी त्यांनी गुन्हे नोंदवून करून घेऊ जबाबाई नोंदू का कोणी ते म्हणजे त्यांना मग ठेवीदारांना परत त्यासाठी नगर हेल्पटे वारण्याची गरज आहे सर हा जो भूपेंद्र पाटील आहे याची आणि त्याची झालेली पत्नी किंवा होणारी पत्नी जी आहे त्या दोघांनी मिळून पुन्हा एक स्वराज्य रोमो नावाची कंपनी पुन्हा एक अजून आणखी कंपनी स्थापन केली आहे आता ते निवडणूक सांगायचं तसं पोलीस तपास मी म्हणून मी म्हणणार पोलीस तपास त्यांच्या पद्धतीने सुरू आहे मला अजून निक आठवड्यापर्यंत बहुतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय म्हणून मग त्या पण मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय गांभीर्य दखल शासन स्तरावर घेतलेली आहे आणि या बाबतीमध्ये पुढल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल त्यांना परत कशी करता येईल या दृष्टीने त्याला आपण प्राधान्य दिलेलं आहे काय म्हणजे पुढं नाही म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्यांनी जर पुढे येऊन त्यांची नाव आहेत गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला तर आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही परंतु आमच्या तपासाला मदत होईल कारण आपल्याला सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही जो जो भामता आहे जर ज्याने लोकांची फसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे पण शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम आहे पर आपल्याला त्याच्याकडून परत वसूल करता आली पाहिजे त्याला परत देताली पाहिजे ऑनलाईन आहेत ते अज्ञात नाही आहे फक्त पोलीस तपासून बँक स्टेटमेंट जर मिळालं तर सगळ्यांच्या नावं आणि राखा मिळणार आहे विषय एवढाच आहे की भविष्यामध्ये अशा पद्धतीने सर्वसामानांची फसवणूक होऊ नये म्हणून जिल्हा पातळीवर सुमोटो सुमोटो तक्रार गेल्यानंतर नाही जर एखादी सोशल मीडिया जाहिरात ये येते तीस टक्के मिळतील चाळीस टक्के मिळतील तर अशी एक स्वातंत्र्य यंत्रणा असलेली आज गरज आहे जसं भरपूर असे प्रकार होत आहेत तरीसुद्धा फसवणूक होते अशी स्वतंत्र यंत्रणा पाहिजे जिल्हा पातळीवर जिल्ह्यामध्ये जर कुठे जाहिरात दिसली सोशल मीडिया तर त्याच्यावर कारवाई व्हावी जसं आपलं विधान परिषद घेतलंय तर त्याच्यावर महाराष्ट्र सरकार कारवाई करणं तसंच अशा ज्या स्कीमा चालू महाराष्ट्रात त्याच्यावर तुम्ही काही तुमचा मुद्दा बरोबर आहे शेवटी असे प्रबंध दाखवून सामान्य माणसाला गरीब माणसाला फसवण्याचा प्रयत्न होतो पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे मूळ समोर हो आहे पोलीस त्यांना सूचना दिल्या आहेत ऑलरेडी की ताबडतोब ते रेकॉर्ड उपलब्ध करा नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंटंट नेमून त्याचा सुटणी करा त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कार्यवाही करता जातात आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांच्यासुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा सूचना दिलेल्या आपण परंतु आपण जो मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री मोदयांनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडे नाही आहे तर मला वाटतं मुद्दा त्यांनी त्यांनी खा आश्वर केलेलं आहे की आपण एक स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करू आवश्यकता आहे म्हणजे नियमात मदत करायचे करता येतील याबाबतीतसुद्धा मला वाटतं स्वतः आपण मान्य मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोट्यवधी लोकांची फसवणूक को राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ते ती यूट्यूबवर इंटरनेटवर अशा जाहीर आल्या की त्याची तात्काळ त्याच्यावर कारवाई सुरू झाली पाहिजे आणि मग त्याचे आणखीन पुढं जाण्याच्याऐवजी तिथेच त्याला आटका जर केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळता येईल